शेतकऱ्यांसाठी. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, महत्त्वाची माहिती सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हा जो व्हिडिओ आहे वेळा सर्वांनी जे आपले शेतकरी बांधव आहेत, ठीक आहे, त्यांना ताबडतोब लवकरात लवकर शेअर करा मित्रांनो. ऑल मेसेजेस, ठीक आहे. तर इतर जे शेतकरी मित्र आहे आपले, इतर शेतकरी मित्रांना हा जो व्हिडिओ आहे हा शेअर करा. ठीक आहे, चला तर बघा आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मी तुम्हाला फारसा वेळ घेणार नाही, थोडक्यात तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे मित्रांनो. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. त्याचबरोबर पात्रता काय लागेल, डॉक्युमेंट काय लागतील, फॉर्म कुठं भरायचा, अर्ज कुठं भरायचा आहे, हे सुद्धा आपण माहिती सांगत असतो. त्याचबरोबर आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संबंधित योजनेची आणि संबंधित व्हिडिओची पूर्ण माहिती टाकत असतो. आता आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण शेतामध्ये जे अवजारे विकत घेतो, कुठले कुठले अवजारे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. जे मूलभूत अवजारे आपल्या शेतामध्ये जे आपण वापरतो, जे महागड्या महागड्या स्वरूपात आपल्याला बाजारामध्ये मिळतात, तेच अवजारे एकदम स्वस्त दरामध्ये आणि कमी दरामध्ये कशा प्रकारे आपल्याला शासनाच्या माध्यमातून, शासनाच्या अनुदानाच्या माध्यमातून, शासनाला सबसिडीच्या माध्यमातून शासन आपल्या बँक अकाउंटमध्ये कशा प्रकारे पैसे टाकेल, हे सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुमच्या सर्व अडीअडचणी सुद्धा मी या ठिकाणी सांगणार आहे. जर तुम्हाला काही अडीअडचणी आल्या तुम्ही मला निश्चित कमेंट करा. तुमची कमेंट वाचून मी निश्चितच तुम्हाला या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देईल. आणि या व्हिडिओ संदर्भात अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. ठीक आहे, योजनेचं नाव काय आहे तुम्ही बघू शकता या टायटलमध्ये व्हिडिओच्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, तुमचा जास्त वेळ न घेता. बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात जेवढे शेतकरी आहे ते शेतामध्ये वापरण्याकरता त्यांना अवजारे लागतात. मग विहिरीतली मोटर असेल, ट्रॅक्टर असेल, त्यांना शेतामध्ये जनावरांसाठी, ढोरांसाठी बांधण्यासाठी शेड असेल, शेतामध्ये भाजीपाला ठेवण्याकरता, कांदा ठेवण्याकरता ताराचं कंपाऊंड असेल, शेतामध्ये पाण्याची गरज म्हणून विहीर बांधण्याकरता लागलेला पैसा असेल, शेतामध्ये पीक झाकण्याकरता जे ताडपत्री असते ते असेल, शेतामध्ये पराटीला, केळीला, शेतामध्ये जे पीक असते त्या पिकाला द्यायला त्यांना लागणारी ठिबक सिंचन असेल, शेतामध्ये पिकाला द्यायला खत असेल. मित्रांनो, जेवढ्या वस्तू तुम्ही शेतामध्ये वापरता त्या प्रत्येक वस्तूवर महाराष्ट्र सरकार अनुदान देते, सबसिडी देते. परंतु ह्या ज्या योजना असतात मित्रांनो, या योजना फार कमी लोकांना माहिती असतात आणि याची जी माहिती असते ती फारशी शेतकऱ्यांपर्यंत ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये पोहोचवली जात नाही. आज आपण बघू शकतो की सोशल मीडियाचा जमाना आहे मित्रांनो. या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, प्रत्येकाजवळ इंस्टाग्राम आहे, प्रत्येकाजवळ प्रत्येक व्यक्ती सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. मग तो शेतकरी असो, नागरिक असो, पालक असो, मुलगा असो, मुलगी असो, प्रत्येकजण आहे. तर अशा सोशल मीडिया जमान्यातसुद्धा अशा प्रकारच्या ज्या गव्हर्नमेंट स्कीम असतात, सरकारी योजना असतात, या योजनांचा फायदा शेतकऱ्यांना होतो, मुलांना होतो, मुलींना होतो, सर्वसामान्य नागरिकांना होतो. परंतु ह्या ज्या योजना आहेत ह्या पोहोचवल्या जात नाही मित्रांनो कोणापर्यंत. त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण या अशा योजना असतो याच्याबद्दल माहिती सांगण्याचं काम करतो. चला तर आपण आज जाणून घेऊया कशा प्रकारे तुम्ही शेतामध्ये ज्या वस्तू वापरता त्या वस्तू. मयूर गुर्जर आपले या ठिकाणी आपले मित्रच आहे, त्यांच्या ठिकाणी आपल्याला कमेंट आलेली आहे. मयूर गुर्जर, तुमची जर काही या ठिकाणी अडीअडचण असेल तर आपण तुम्ही मला विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या अडचणीचा मला रिप्लाय देईल. तर बघा मित्रांनो, आपण जाणून घेऊया शेतामध्ये तुम्ही जेवढ्या वस्तू वापरतात त्या वस्तूवरचं अनुदान आपण कशा प्रकारे घेऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व कास्तकार बांधवांना, सर्व शेतकरी बांधवांना एक वेबसाईट उपलब्ध करून दिलेली आहे. आता वेबसाईटसुद्धा बऱ्याचशा लोकांना अजून माहिती नाही आहे. हे आपलं महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे की अशा प्रकारच्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात, ज्या महत्त्वाच्या बातम्या असतात, या गोष्टी लपवून ठेवल्या जातात. या गोष्टी सर्वसामान्य माहिती नाही आहेत. आता जर मी या ठिकाणी एखाद्या चित्रपटाचं गाणं सांगितलं किंवा मग मी एखाद्या ठिकाणी एखाद्या पिक्चरचं नाव सांगितलं तर सर्वांना लक्षात राहील ते नाव किंवा सर्वांनी बघितलेलं असेल. परंतु ज्या योजनेतून शेतकऱ्याला फायदा होतो, ज्या वेबसाईटमुळे शेतकऱ्यांना फायदा होतो, ज्या वेबसाईटमुळे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये पैसे टाकले जातात, ज्या वेबसाईटमुळे शेतकऱ्याला आर्थिक लाभ होतो, वस्तूवर सबसिडी मिळते, सूट मिळते, अशी वेबसाईट आज आपल्या कोणालाच माहिती नाही. म्हणजे आपलं सर्वांचं दुर्भाग्य आहे मित्रांनो. परंतु काळजी करू नका, मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या हजारो आणि लाखो शेतकऱ्यांना या ठिकाणी शासकीय योजनांची मदत कशा प्रकारे होते सर्व गोष्टी सांगणार आहे. त्यासाठी काहीच नाही, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपल्या चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑन करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा.
तर बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगून देतो काय काय लागतात. ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवा आणि त्याचे कंपल्सरी 5 ते 10 झेरॉक्ससुद्धा काढून ठेवा. तर डॉक्युमेंट बघा मित्रांनो, तुमचा आधार कार्ड, आधार कार्डचे 5 झेरॉक्स सांभाळून ठेवा, तुम्हाला नेक्स्ट फॉर्मला कामात येतील. नंतर पॅन कार्ड लागेल, पॅन कार्डचे झेरॉक्स लागेल किंवा पॅन कार्डचा तुमच्या मोबाईल गॅलरीमध्ये फोटो लागेल. त्याच्यानंतर तुमचे 2 पासपोर्ट फोटो लागतील. त्याच्यानंतर तुमचा शेतीचा सातबारा लागेल, सातबाराची झेरॉक्स लागेल आणि सातबाराचा फोटो मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवा. त्यानंतर 8अ नावाचा फॉर्म लागेल, तो फॉर्मसुद्धा मोबाईलच्या गॅलरीत सेव्ह करून ठेवा, त्याची झेरॉक्स काढून घ्या. 4 ते 5 फॉर्म तुमच्याजवळ एक्स्ट्रा असू द्या मित्रांनो, वाया जात नाही कुठलेच डॉक्युमेंट आणि कुठलेच फॉर्म. 4 ते 5 त्याच्या झेरॉक्स तुमच्यावर पडलेल्या राहू द्या. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सर डॉक्युमेंट सांगितलेले आहे. आणि पत्त्याचा पुरावा म्हणजे परत म्हणता पत्त्याचा पुरावा कशाला, पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमच्या लाईनचं जे बिल असते मित्रांनो, त्याच्यावर तुमचा जो ॲड्रेस असतो तो म्हणजे तुमचा पत्त्याचा पुरावा. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा जे कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते कास्ट सर्टिफिकेट लागेल त्या ठिकाणी. आता मी तुम्हाला वेबसाईट सांगणार आहे. आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. आता सर्व मी डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले, कागदपत्र सांगितले, वस्तू शेतातल्या कोणकोणत्या ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही नवीन आले असाल तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून एक वेळा बघा, तेव्हा तुम्हाला संपूर्ण माहिती क्लिअर भेटून जाईल. तर बघा मित्रांनो, www.mahadbt.maharashtragovernment.in ही वेबसाईट आहे मित्रांनो. मी परत एक वेळा तुम्हाला वेबसाईटचं नाव सांगतो. ही वेबसाईट तुम्ही नीट ऐकून घ्या किंवा लिहून घ्या किंवा बेस्ट वे जवळच्या ग्राहक सेवा केंद्रात जाऊन तुम्ही करू शकता. खरं तर या वेबसाईटचं नाव मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे माहितीमध्ये, तुम्ही बघू शकता. पण परत एक वेळा मी वेबसाईट सांगतो, www.mahadbt.maharashtragovernment.in. काय www.mahadbtmaharashtragovernment.in या वेबसाईटवर जाऊन, ही वेबसाईटमध्ये शेतकऱ्यासाठी खूप मोठं वरदान आहे. वेबसाईटवर शेतकऱ्यासाठी असंख्य योजना पडलेल्या असतात, तुम्ही बघू शकता. परंतु आता या ठिकाणी तुम्ही मोबाईलवर इतक्या सहजासहजी जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरू शकणार नाही, तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल व ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन ही वेबसाईट मी तुम्हाला सांगितली ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे टाकलेली, ठीक आहे. ते बघून ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्हाला फॉर्म भरून घ्यावा लागेल, ठीक आहे. त्या ठिकाणी फॉर्म भरून टाका आणि काही अडचण त्या ठिकाणी येणार नाही, कारण संपूर्ण माहिती ते ग्राहक सेवा केंद्रावरतीच तुम्हाला त्या ठिकाणी सांगून देतील, ठीक आहे. चला तर अशा प्रकारे मग तुमचं ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरवरसुद्धा 50% अनुदान आहे. तुमची विहिरीतली मोटर असेल त्याच्यातसुद्धा अनुदान आहे, ठिबक सिंचनवर अनुदान आहे. अशी कुठलीच शेतीची वस्तू नाही की त्याच्यावर अनुदान नाही आहे, प्रत्येक वस्तू आहे, वस्तूवर अनुदान आहे. आता ती वेबसाईट मी तुम्हाला सांगितलेली आहे, ती वेबसाईट ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी दिलेली आहे. ती वेबसाईटवर जा तुम्ही, DBTच्या वेबसाईटवर आणि ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही फॉर्म भरून टाका. निश्चितच तुमचं काम होईल, कुठलीच अडचण येणार नाही, कुठलीच अडचण येणार नाही. तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला तुमच्या ठिकाणी सरकार अनुदान टाकून देईल. ओके, अधिक माहितीसाठी ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरा, तेच लोक तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण माहिती देतात. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका नवीन असाल तर, ठीक आहे. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.